नमस्ते मैत्रिणींनो, मी jayashree wabale zaware माझी अंगणवाडी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. मैत्रिणींनो, आजचा विषय आहे की परवा महाराष्ट्र सरकारने जे अंगणवाडी सेविका, आशा स्वयंसेविका यांच्यासाठी जी अनु सानुग्रह अनुदान ही योजना बनवली आहे, तर सानुग्रह अनुदानामध्ये त्यांनी विमा संरक्षण दिलं आहे. तर त्याच्यामध्ये अपघात झाल्यानंतर अपंगत्व जर आलं तर पन्नास टक्के म्हणजे पाच लाख रुपये व दुर्दैवाने मृत्यू ओढवल्यास दहा लाख रुपये असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. परंतु माझी मायबाप सरकारला हात जोडून विनंती आहे, सर्व सेविका मदतनीस जेवढे पण मानधन कर्म मानधनी कर्मचारी आहेत त्यांच्यातर्फे हात जोडून सरकारला विनंती आहे की मायबाप सरकार, तुम्ही आम्हाला जिवंत आहे तोपर्यंत काहीतरी आमच्या वाट्याला येऊ द्या. तुमची योजनेचं स्वागत आहे, परंतु सर्व सेविकांचा असाच प्रश्न आहे की मायबाप सरकारने आम्ही आहे तोपर्यंत आम्हाला जगण्यासाठी पैसा लागतो, जगण्यासाठी सर्व सुखसोयी लागतात, त्यासाठी तुम्ही आम्हाला आहे तोवरच मानधन वाढवा. आज त्यांना ही वेळ का आली आहे? कारण की खरंच ते हलाखीचं जीवन जगत आहे. त्यामुळं आज तुम्ही पाच लाख रुपये, दहा लाख रुपये असं काही जाहीर करत आहात, तर ते पाच लाख रुपये, दहा लाख रुपये, एक लाख रुपये आम्ही एवढ्या लाखाच्या गप्पा गोष्टी करणाऱ्या माता भगिनी नाहीच आहे मायबाप सरकार. आम्ही खूप तळागाळातल्या माता भगिनी आहोत, ग्राउंड लेवलला, फील्ड लेवलला काम करणारी माणसं आहोत. आम्हाला फक्त तुम्ही आमच्या जे काम करतो आम्ही त्याचं मानधन द्या, योग्य मानधन द्या. आम्हाला किमान पाचशे ते सहाशे रुपये रोजाप्रमाणे तुम्ही पंधरा ते वीस हजार रुपये मानधन दिलं आणि आम्हाला पूर्ण वेळ कर्मचारी म्हणून दर्जा दिला तरी आम्ही तुमचे आयुष्यभर उपकार विसरणार नाही. कारण की कसं आहे की आता सध्या परिस्थितीच अशी तयार झाली आहे की एवढ्या तुटपुंज्या मानधनावर प्रपंचाचा गुजारा होणं शक्यच नाही आहे. आणि ही गोष्ट तुम्हालाही ज्ञात आहे की एवढ्या कमी रकमेमध्ये कुटुंबाचा गुजारा होऊ शकत नाही. तुम्ही योजना आणली आहे, विमा कवच दिला आहे, परंतु ते आम्ही हयात नसताना. तर आपल्याला इतिहासच आहे तसा आपल्या महाराष्ट्राला की इथं मोठं व्हायचं असेल तर मरावंच लागतं.
आपले योजनेचं जे काही उद्दिष्ट आहे त्यावरून तरी मला असं सुचतं की महाराष्ट्रात मेल्यानंतरच मोठं होता येतं. आज आम्हीही मेल्यानंतरच तुम्ही आम्हाला पैसे देणार आहात, म्हणजे आम्ही आहे तोपर्यंत तुम्ही आमच्या मानधनात वाढ करणार नाही आहात. मग याचा अर्थ असाच झाला की महाराष्ट्रामध्ये पण मेल्यानंतर मोठं केलं जातं. आम्ही मरणोत्तरच तुमच्याकडून गौरविले जाणारे असा माझा तुमच्या योजनेवरून असं मला वाटतं. परंतु मायबाप सरकारने आमच्या सर्व सेविका मदतनीस यांच्या मानधनाचा मुद्दा लवकरात लवकर मार्गी लावा अशी मी सर्व अंगणवाडी कर्मचारी युनियनतर्फे आपणास विनंती करत आहे. धन्यवाद.